मित्र हो, सध्या मुंबईमध्ये raj thackeray यांच्या मनसैनिकांनी मराठीसाठी एकच कल्ला केलेला आहे. मराठी आणि इंग्रजी या भाषांबरोबर हिंदीची सक्ती आता मुंबईतल्या शाळांमधून केली जाणार आहे आणि ही मुंबईत जी काही हिंदीची सक्ती केली जाणार आहे याच्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सगळ्यात आधी आंदोलन छेडलं आणि त्याच वेळेला एक अशी बातमी अभिनेते महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमधून जी प्रसारित झालेली आहे, ही मुलाखत साधारण एक दीड महिन्यापूर्वी raj thackeray यांच्या निवासस्थानी महेश मांजरेकरांनी घेतली होती. त्यातून raj thackeray यांनी राज आणि उद्धव यांनी एकत्र येण्यावर भाष्य केलेलं आहे. मित्र हो, सध्या raj thackeray एकत्र येणार की नाही हे मी आपल्याला सांगणार आहेच, पण त्याच बरोबरीने सध्या मुंबईमध्ये मराठी भाषेची गळचेपी आणि मराठी माणसांची गळचेपी करण्यासाठी गुजराती आणि त्या बरोबरीने हिंदीचा वापर करून मराठीला नेस्तनाबूत करण्याचा विडा उचललेला दिसतोय. सरकारने ज्यावेळेला अशा पद्धतीचा निर्णय घेतलाय त्यावेळेला एरवी भाजपला चेपण्यासाठी काँग्रेस बरोबर जाणाऱ्या उद्धव ठाकरेंना मराठीच्या प्रेमासाठी raj thackeray का चालत नाहीत हाच खरा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नामध्ये गोम आहे ती राज आणि उद्धव एकत्र येणार की नाही याची. काय आहे हा सगळा मामला, संक्षिप्त स्वरूपात आपण यावर एक नजर टाकूया. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये एक जोरदार आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन कोणी सुरू केलं तर हे आंदोलन फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पहिल्यांदा सुरू केलं आणि त्यानंतर इतर पक्षांच्या नेत्यांनी त्यात उडी घेतली. मग जितेंद्र आव्हाड असतील, संजय राऊत असतील किंवा काँग्रेसची नेते मंडळी असतील, यांनी उडी घेतली, पण त्यांच्या उड्यांना मर्यादा होत्या. पण raj thackeray यांच्या महाराष्ट्र सैनिकांनी यासाठी लाट्याखाट्या गायला सुरुवात केली, आंदोलन करायला सुरुवात केली आणि ते रस्त्यावर उतरले. आता हे काय आहे तर नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे एन ई पी नुसार तीन भाषा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी किंवा त्रिभाषा सूत्रीसाठी एक नवी भाषा शिकवली जाणार आहे शाळांमधून. आणि मग आता मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी आणि इंग्रजी आहे, मग तिथे तिसरी भाषा शिकवण्यासाठी हिंदीचा वापर केला जाणार आहे आणि तो सक्तीचा केला जाणार आहे. आता सरकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ही सक्ती नाहीये. सरकारी अधिकारी काय म्हणतायत? सरकारी अधिकारी असं म्हणतायत की पाचवी पासून हिंदीचा वापर सुरू आहे आणि त्याच वेळेला हिंदी हिंदी आणि संस्कृत किंवा संस्कृत अशा भाषांचा पर्याय हा पाचवीपासून विद्यार्थ्यांना देण्यात येतो. पण मग पहिलीपासून जर हिंदीचा वापर सुरू केला तर तिथे सक्तीचा प्रश्न येतोच कुठे? हे जे सरकारी अधिकारी आहेत ना, यांचं लॉजिक हे त्यांनाच लखलाभ होऊ दे. आता याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर मुंबईमध्ये अनेक शाळा आहेत, अनेक भाषांच्या शाळा आहेत. मग उर्दू आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, तामिळ आहे, गुजराती आहे. या शाळांमध्ये ही हिंदी भाषेची सक्ती नाही आहे. का? तर या भाषांमध्ये ही भाषा जी आहे म्हणजे गुजराती शाळेमध्ये गुजराती शिकवलं जाणार आहे, मराठी शिकवलं जाणार आहे आणि इंग्रजी शिकवलं जाणार आहे. तामिळ भाषेमध्ये तमिळ तर आहेच, मराठ मराठी आणि इंग्रजी आहे, म्हणजे तिथे तीन भाषांचा जो काही विषय आहे तो पूर्ण होतोय. तिथे हिंदी सक्तीची नाहीये. हिंदी कुठे सक्तीची आहे मित्र हो? तर हिंदी सक्तीची आहे ही फक्त मराठी शाळांमध्ये आणि इंग्रजी शाळांमध्ये. आता अनेक सुखवस्तू कुटुंबातली मुलं ही इंग्रजी शाळांमध्ये जात आहेत आणि तिथेही हिंदी सक्तीची केली जाते. या सगळ्याला बघा, जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याच्यानुसार हे सगळं केलं जात आहे आणि या धोरणानुसार राज्याच्या शिक्षणाचा आराखडा बनवणारी जी सुकाणू समिती आहे या समितीने सुद्धा असं काही म्हटलेलं नाहीये की हिंदीचा आग्रह करायला हवा वगैरे, पण असा कोणीतरी एका सुपीक डोक्यातून हा निर्णय घेतलेला आहे आणि अर्थात या निर्णयाला राजकीय कंगोरा सुद्धा आहे. आता प्रश्न असा आहे की जेव्हा मुंबईमध्ये मराठी माणसाची गळचेपी, त्याला घरं मिळणं की काय, त्याला नोकरी मिळणं नाही, यासाठी आधी गुजराती आणि जैन यांनी मराठीवर अतिक्रमण केलं, आता भाषा म्हणून हिंदी अतिक्रमण करतायत आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे अशा पद्धतीचा शोध लावण्यात आलाय. आता हे सगळं होतंय, पण याच्यासाठी बोलायला एकनाथ शिंदे यांची शिवसेना तयार नाही. मित्र हो, ज्या दिवशी राज ठाकरेंनी हे आंदोलन सुरू केलं त्याच्या आदल्या रात्री एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते आणि raj thackeray एका डायनिंग टेबलवर बसून शिवतीर्थ या raj thackeray यांच्या बंगल्यात जेवले होते. पण ते येऊन जेवले, त्यांचा आदरातिथ्य आपण आदल्या आदल्या रात्री केलंय म्हणून आंदोलन करायचं नाही असा मुद्दा किंवा असा भाग राज ठाकरेंनी केला नाही आणि याच्यासाठी किमान मराठी माणसांनी raj thackeray यांचं अभिनंदन आणि कौतुक करायला हवं. आता हे तुम्ही म्हणाल की तुम्ही तर राज ठाकरेंच्या बाजूने प्रवक्त्यासारखे बोलताय. मित्र हो, नाही. ज्या पद्धतीत मराठी भाषेची गळचेपी सुरू करण्यात आलेली आहे आणि गुजराती, जैन आणि विशेषतः गुजराती भाषिक किंवा गुजराती प्रणित सरकारने महाराष्ट्रामध्ये जे सुरू केलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. आता हे सगळं सुरू होत असताना शिंदेंची शिवसेना इळीमिळी गुपचिळी करून बसलेली आहे. का? तर सत्ता, टेंडर, निविदा, पद, लालबत्त्या, दालनं, बंगले याच्यासाठी मराठीचं काय वाटेल ते होऊ दे.
शिंदेंची शिवसेना सत्तेमध्ये सुखरूप आहे. आता ठाकरेंची जी शिवसेना आहे तिच्याकडे आजही जनाधार आहे. मित्र हो, मी पुन्हा पुन्हा आपल्याला माझ्या व्हिडिओमधून सांगतोय की मुंबईमध्ये अजूनही ठाकरेंना जनाधार आहे. आता ठाकरे म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही? raj thackeray काय म्हणाले की आम्ही दोघं एकत्र येणं, आमच्यातली भांडणं, म्हणजे हे महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीत ते असं म्हणाले की आमच्यातली भांडणं, आमच्यातले वाद किंवा आमच्यातला दुरावा हा मराठीपेक्षा किंवा मराठी माणसापेक्षा आणि महाराष्ट्र धर्मापेक्षा मोठा नाही. मित्र हो, raj thackeray यांची बाजू घेण्याचा प्रश्न नाही. त्यांची धरसोड वृत्ती, त्यांचं पक्ष संघटन चालवणं याच्याबद्दल तुमच्या मनात जशा शंका आणि कुशंका आहेत तशा माझ्याही मनात आहेत. कारण त्यांचं एकूणच जी काही कार्यशैली आहे आणि काम करण्याची पद्धत आहे ती सगळ्यांनाच आवडत नाहीये आणि ती अनेकांना आवडत नाहीये. पण तरीही त्यांचा मनसैनिक त्यांच्याबरोबर प्रामाणिक आहे आणि त्याच्या जोरावरच raj thackeray आज हे मराठीचा कैवार घेणारं आंदोलन करू शकले. आता raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का? माझा उद्धव ठाकरेंना या व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्न आहे की जेव्हा भाजपने प्रचंड मोठ्या प्रमाणात दादागिरी करायला सुरुवात केली, प्रांतिक आणि प्रादेशिक पक्षांना चेपायला सुरुवात केली, तेव्हा तुम्ही काँग्रेस बरोबर गेलात. मग जर मराठी माणसाचा, मराठी भाषेचा आणि मराठीचा प्रश्न ज्या वेळेला येतोय त्यावेळेला या आंदोलनामध्ये तुम्हाला आपल्या सख्या चुलत भावाबरोबर किंवा त्याच्या एकाच विचारावर चालणाऱ्या संघटनेबरोबर का जावंसं वाटत नाहीये? हे कबूल आहे की राज आणि uddhav thackeray एकत्र न येण्यामागे कुटुंब कलह हे कारण आहे. दोघांचीही मुलं तरुण आहेत आणि दोन्ही संघटना एकत्र आल्या तर नेक्स्ट कोण किंवा जेन नेक्स्टचा झेंडा कोणाच्या खांद्यावर याच्याबद्दल आदित्य की अमित असा वाद होऊ शकतो. दोघंही एकमेकापासून दूर राहून संघटना चालवत आहेत. दोघांनाही त्यांच्या त्यांच्या यथाशक्तीने जनाधार आहे, मतं आहेत आणि प्रतिसादही आहे. पण आता या दोघांनी एकत्र येणं ही या शहराची, या शहरातल्या भाषेची आणि या शहराच्या मूळ भूमिपुत्रांची गरज आहे. पण तरीही मी जसं याच्या आधी म्हटलं होतं की हा वाद भावांचा आहे की जावांचा आहे याचा प्रश्न या कुटुंबालाच सोडवावा लागेल. आणि त्यामुळे आदित्य की अमित, अमित की आदित्य याच्यापेक्षा मराठी माणूस आणि मराठी भाषा की इतर भाषेंचं आक्रमण, मराठी माणूस मराठी अस्मिता की जैन गुजरात्यांची दादागिरी, इथे येऊन आता हा वाद ठेपलेला आहे. आणि त्यामुळे राज आणि उद्धव यांना जर एकत्र येता आलं किमान या एका कार्यक्रमावर किंवा या एका प्रश्नावर, तरी मराठी माणूस हा जितका बाळासाहेबांना लक्षात ठेवतो तितकाच ठाकरे कुटुंबाला किंवा ठाकरे या नावालाही लक्षात ठेवू शकेल. पण त्यासाठी जी गोष्ट raj thackeray यांनी बोलून दाखवली की माझा इगो हा काही इतका मोठा नाहीये किंवा माझा अहंकार इतका मोठा नाहीये. uddhav thackeray आपल्या अहंकाराला मराठीसाठी गुंडाळून ठेवणार का? जर त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी चालते तर त्यांना raj thackeray का चालत नाही? मराठीची इतकी वाताहात करण्या इतकं धाडस जर समजा सत्तेत बसलेले मस्तवाल अमराठी लोक करणार असतील, मी अमराठी इतक्यासाठी म्हणतोय, ते जरी मराठी असले तरी त्यांच्या डोक्यात अमराठीचा भुंगा आहे आणि तो जर वेळीच ठेचायचा असेल तर दोन्ही ठाकरेंना किमान पक्षी या एका कार्यक्रमावर एकत्र यावं लागेल. आणि ते जर आले नाहीत तर शिवसेना प्रमुखांना आजही त्यांच्या जाण्यानंतर बारा वर्ष लक्षात ठेवणारी आणि कदाचित पुढची बारा तप लक्षात ठेवणारा मराठी माणूस या दोन्ही भावांना माफ करणार नाही. आणि त्यामुळे जर या शहरातली या मातीतली भाषा आणि अस्मिता टिकवायची असेल तर या दोघांनाही किमान मराठी भाषेसाठी एकत्र यावं लागेल. याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीच्या अतिक्रमणाची वेगवेगळी संसाधनं शोधली जात आहेत, मग कधी त्रिभाषा असेल किंवा कधी इतर आणखी काही उद्योग असतील, आणि ज्याच्यातून कसं का करून हे मराठी विरुद्ध अमराठीचा वाद इतक्यासाठी उभा करायचा आहे. मित्र हो, आपण लक्षात घ्या की आता मुंबईमध्ये मराठी मतांचा टक्का हा खूपच कमी राहिलेला आहे. ती मतं एका बाजूला काढून अमराठी हिंदी भाषिकांची मतं एका बाजूला काढण्याचा आणि मुंबई महानगरपालिका आपल्या खिशात घालण्याचा हा एक अत्यंत जालीम उपाय या सत्ताधाऱ्यांमधल्या अमराठींनी योजलेला आहे. आणि त्यासाठीच जर उद्धव ठाकरेंना भाजपला चेपण्यासाठी किंवा भाजपच्या दादागिरीला आणि मस्तवालपणाला थोपवण्यासाठी जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी चालत असेल तर याच शहरातली भाषा आणि अस्मिता टिकवण्यासाठी जर uddhav thackeray यांनी लवकरात लवकर किमान या एका कार्यक्रमावर raj thackeray यांच्याशी हातमिळवणी केली नाही तर कदाचित स्वर्गातले बाळासाहेब आणि प्रबोधनकारही uddhav thackeray यांना माफ करणार नाहीत. आणि त्यामुळे राज आणि उद्धव हे एकत्र येणार नाहीत हे आपण लक्षात ठेवा. राजकीय दृष्ट्या ते एकत्र येणार नाहीत, पण किमान पक्षी मराठी अस्मिता आणि भाषेसाठी त्यांनी एकत्र यायला हवं. ज्या चार लाट्या खाट्या मनसैनिक खातायत त्यातल्या दोन जर शिवसैनिकांनी खाल्ल्या तर हा मराठी माणूस या दोन्ही ठाकरे बंधूंच्या मागे तितक्याच कणखरपणे उभा राहू शकतो जितका तो साठच्या दशकांमध्ये शिवसेना प्रमुखांच्या मागे उभा राहिला होता. तेव्हा दक्षिणात्य भाषांचं अतिक्रमण होतं, आता उत्तर भारतातल्या भाषांचं अतिक्रमण सुरू झालेलं आहे आणि ते थोपवण्यासाठी फक्त पुन्हा एकदा मराठी माणसाला तितकीच दमदार वज्रमूठ करावी लागणार आहे. राज ठाकरेंनी अगदी पहिल्या दिवशी ती वज्रमूठ केलेली आहे. त्या वज्रमुठीला uddhav thackeray ऊर्जा पुरवणार की नाहीत हाच लाख मोलाचा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, किमान मराठी भाषा आणि अस्मिता या मुद्द्यासाठी राज आणि उद्धव यांनी एकत्र यायला हवं का? त्यांनी आपलं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीत जसं जमेल तसं करावं, पण मराठी या एका गोष्टीसाठी त्यांनी या गुजराती भाषिक राज्यकर्त्यांना धडकी भरायला लावेल इतकं आंदोलन उभं करायला हवं का? एकनाथ शिंदे यांचा सत्तेपोटी आणि पदांपोटी राजकीय नाईलाज झालाय म्हणून नाव शिवसेना असूनही ते गप्प बसलेत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही बोल्ड, बिनधास्त आणि अचूक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मुंबईचं वातावरण खराब झालेलं आहे आणि हे खराब झालेलं वातावरण तुम्हाला, आम्हाला, सगळ्या मराठी भाषिकांना आणि मराठी प्रेमींना पुन्हा एकदा स्थिरस्थावर आणि नीट करायचंय. अर्थात नेतृत्व करणारे नेते हे मैदानात कधी उतरणार याच्यावर याचा बराचसा फैसला अवलंबून आहे. धन्यवाद.